Akashvani Mumbai केंद्र. श्रोतेहो, उत्सव नाविन्याचा या सदरांतर्गत ऐकूया SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव यांच्याशी नेहा खरे यांनी साधलेला संवाद. ऐकूया तर उत्सव नाविन्याचा.
मॅडम नमस्कार. SNDT विद्यापीठामध्ये महाकुंभ 2025 असा एक मोठं आयोजन करण्यात आलं होतं. तर आम्ही त्याला शीर्षक दिलं आहे उत्सव नाविन्याचा. तर नाविन्याचा, नवीन कल्पनांचा असा हा उत्सव आपल्या प्रांगणामध्ये जो झाला त्याची झलक आज आपण श्रोत्यांना ऐकवणार आहोत. तर यामागची मुळात तुमची भूमिका काय आहे विद्यापीठाची, ही तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
नमस्कार. 9 नोव्हेंबर हा दिवसच आमच्यासाठी मोठा आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे ज्यांनी या विद्यापीठाची स्थापना केली होती, 1916 साली केली होती, त्यांची ही पुण्यतिथी आणि त्यांना आदरांजली व्हायची असेल तर ती कशी व्हावी ह्याच्याबद्दलचा विचार आमच्या विद्यापीठामध्ये अनेक दिवसापासून चालू होता. काहीतरी नवीन करावं असाही विचार आला आणि 1916 साली जेव्हा त्यांनी विद्यापीठाची स्थापना केली, तेही मुद्दा म्हणजे महिलांचं सक्षमीकरण शिक्षणातनं व्हावं हा त्यांचं विजन होतं. त्यांनी याच्यावरचा ध्यास घेतला होता आणि म्हणून हे विद्यापीठ अस्तित्वात आलं. शिक्षण त्यावेळेला ती काळाची जी गरज होती ती आजही आहे, नक्कीच आहे. हे जे मोठं वटवृक्ष दिसतंय आपलं, त्यांनी जे बीज रोवलं होतं त्याचं, ते अर्थातच आजही त्याची खूप गरज आहे. विद्यापीठामध्ये त्यांनी सुरुवात केली होती काही 5 महिलांपासून, जे आज 90,000च्या वर महिला आपल्या पूर्ण भारतामधल्या विविध कॉलेजेसमध्ये आहेत. तर ही खूप मोठी गोष्ट आहे. तरीसुद्धा काळाची गरज बदलली आहे, काळाची मागणी बदलली आहे, भारताचे स्वप्न वेगळे आहेत. 2047मध्ये आता आपण जगद्गुरू होण्याचे स्वप्न बघतो आहोत. त्याशिवाय जी नोकरी करण्याची जी किंवा नोकरीची गरज असं म्हणून जे शिक्षण होतं ते आता उद्योजकतेमध्ये बदलतं आहे. ती आज मागणी भारताची आहे आणि महाराष्ट्राची देखील आहे. सगळी वाटचाल त्या पद्धतीने चाललेली आहे. त्यामुळे अनेक स्टार्टअप्सना भरपूर मदत दिल्या जाते आहे सरकारकडनं. ह्या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये आपल्या महिलांचं योगदान ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठे आणि कसं होईल ह्याचा विचार SNDT महिला विद्यापीठाने केला. त्याला आपण शिक्षण क्षेत्रामध्ये कसं आणू शकतो ह्याचा विचार केला. तेव्हा लक्षात आलं की उद्योजकता आणि स्टार्टअप्स ह्या सगळ्यांमध्ये महिलांचं किती योगदान आहे आणि ह्या माझ्या म्हणजे SNDT महिला विद्यापीठाच्या एवढ्या मुली आहेत त्यापैकी किती जणी उद्योजक आहेत. तर तसंच ती एक भावना, ते एक इकोसिस्टम म्हणता येईल, पूर्ण आपल्या विद्यापीठाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये रुजवण्यासाठी काहीतरी करावं असा एक विषय आला. त्यामध्ये असं लक्षात आलं की शिक्षकांना आपल्या विद्यापीठातल्या असो किंवा इतरही आंतरप्रेनरशिप त्यानंतर स्टार्टअप्स, त्याचे रजिस्ट्रेशन्स, त्यात येणाऱ्या अडचणी आणि तिथून मग आयडिया जनरेट करून घेणं विद्यार्थ्यांकडनं आणि त्या आयडियाला समाजापर्यंत पोहोचवणं, हा एक मोठा प्रवास आहे, छोटा नाही आहे हा. तर हा प्रवास किती टेक्निकली आपल्या किती शिक्षकांना येतो, कारण ते काही त्या विषयात शिकलेले नसले तर तो येणारच नाही.
बरोबर.
म्हणून मग सर्वात प्रथम असा विचार आला की शिक्षकांना शिक्षित करावं, ट्रेन the trainers.
अच्छा, हो.
म्हणून आपण 6 दिवसाचं फॅकल्टी ट्रेनिंग प्रोग्राम साधारण 6 महिन्यापूर्वीच जून जुलैमध्येच घेतला.
म्हणजे जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत असा हा सगळा प्रवास आहे.
जूनही म्हणता येईल, त्याच्या आधीपासूनच विचार कारण आधीच सुरू झाले होते.
हां. हां. हो, बरोबर.
तर शिक्षकांना 6 दिवसाचा, आजकालचा हा ऑनलाईनचा जमाना आहे, पण आपण ते फेस टू फेस केलं, प्रत्यक्ष, कारण त्याचा एक वेगळा परिणाम येतो.
प्रत्यक्ष. परिणाम.
म्हणून 200 आमचे शिक्षक आणि 3 कॅम्पस, पुण्याचं कॅम्पस, चर्चगेटचं आणि जुहूचं, 3 वेगवेगळ्या तारखांना हे घडवून आणलं आणि त्यासाठी सगळ्यांनी केली मदत, पण वाधवानी फाउंडेशननी खास मदत केली आणि पूर्ण भारतातनं आपल्याला या विषयातले तज्ज्ञ उपलब्ध करून दिलेत.
हां. अरे वा!
आणि त्यामुळे आमच्या फॅकल्टीजना, टीचर्सना ह्या विषयाची इनडेप्थ माहिती मिळाली आणि परीक्षाही घेतली त्यांची शेवटी.
हां. अच्छा, बरं.
आणि मग परीक्षेत जे पास झाले त्यांना सर्टिफिकेट दिलं.
हं, हं.
विषय असा होता की ह्या शिक्षकांद्वारे आपण विद्यार्थिनींपर्यंत पोचायचं, म्हणजे त्या त्या शिक्षिकेंनी त्या त्या विद्यार्थिनींपर्यंत जायचं.
म्हणजे विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी आधी शिक्षकांना सुद्धा आपण प्रोत्साहन दिलं.
हा नाही, हे नुसतं प्रेरितच नव्हे तर त्यांना ट्रेन केलं की कशा पद्धतीने आयडिया जनरेट करायच्या, कारण त्यांना स्वतःला कळल्यानंतरच त्यांनी मग विद्यार्थ्यांकडनं त्या आयडियाज केल्या.
हां. हां. बरोबर, अगदी.
त्यामुळे आम्ही साधारणपणे 20,000 मुलींपर्यंत आमच्या SNDT महिला विद्यापीठाच्या पोहोचू शकलो.
हां, हां.
मग या 20,000 मुलींच्या कल्पना, त्यांच्या आयडियाज, अर्थात प्रत्येक 20,000 आमच्यापर्यंत नाही पोचल्या, 1,000 आयडियाज आमच्यापर्यंत आल्या. तर मग या 1,000 कल्पना, विषय मग आपण फिल्टर केलं आणि 300-400च्या आसपास जे होते त्यांच्यासाठी स्क्रुटिनी समिती लावल्या रादर पुष्कळ, कारण विषय वेगवेगळे होते.
अच्छा. <chuckles>
काही फूड टेक्नॉलॉजीचे होते, काही AIचे होते, इलेक्ट्रॉनिक्सचे होते, मेडिसिनचे होते, हेल्थचे होते, समाजातल्या विविध गरजांचे होते, त्यानंतर काही इंडस्ट्रीच्या गरजांचे होते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारातनं प्रॉब्लेम्स आले, त्यांना वेगवेगळे सोल्युशन्स आले.
हं.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तज्ज्ञही तेच लागतील, म्हणून त्या त्या विषयाचे नावाजलेले तज्ज्ञ बोलवण्यात आले आणि त्या तज्ज्ञांमार्फत ह्या सगळ्या आयडियाजची स्क्रुटिनी झाली.
हो.
त्यातनं फिल्टर लावल्यानंतर आपल्याजवळ साधारण 110 आयडिया, कारण हे विद्यापीठाचं 110वं वर्ष आहे, <laughs> 110 आयडियाज आपण निवडल्या आणि त्या 9 नोव्हेंबरला इथे जे मोठं प्रदर्शन झालं आमचं जुहू ग्राउंडवरती, तिथे त्या स्टॉल रूपामध्ये लावल्या आपण सगळ्यांना बघण्यासाठी.
अच्छा. अरे वा.
आणि त्यासाठी आपण इंडस्ट्रीच्या लोकांना, समाजातल्या मोठ्या लोकांना असं आमंत्रण दिलं होतं. तर साधारणपणे 200 इंडस्ट्रियलिस्ट आपल्याकडे त्या दिवशी आले होते.
अच्छा, म्हणजे त्यांनी ह्या कल्पना प्रत्यक्षात पाहिल्या आणि विद्यार्थिनींशी संवाद साधून पुढेही काही घडणार आहे का?
हो, त्यांनी प्रत्यक्षात पाहिल्या, मुलींशी गप्पा मारल्या. मग आपण एक ऑफिशियल प्रेझेंटेशन ठेवलं दुपारभर त्यांच्याकरता, प्रत्येकीने तिथे येऊन. त्यातही महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपली सेंट्रल मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आणि आपलं महाराष्ट्र सरकारचं मिनिस्ट्री यांनी सुद्धा याच्यामध्ये आपल्याला खूप मदत केली आणि फंडिंगपासून म्हणजे सगळे. त्याशिवाय महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सकाळी त्या 9 नोव्हेंबरला आपलं या सगळ्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं, प्रदर्शनाचं आणि त्या सगळ्याचं. त्यात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्याच कार्यक्रमाला आपल्याला लाभले होते स्किल अँड डेव्हलपमेंटचे माननीय मंत्री श्री मंगलप्रभात लोढाजी, कौशल्य विकासाचे अनेक ऑफिशियल्स मंत्रालयातले आणि सेक्रेटरीज, मनीषा वर्मा असो, रेड्डी साहेब असो किंवा नारनवरे साहेब असो राजभवनचे, असे सगळीकडचे मोठे ऑफिशियल्स पण होते. त्या सगळ्यांचा याला पाठिंबा होता, कार्यक्रमाला सगळे उपलब्ध होते. त्याशिवाय भरतियाजी होते आलेले, श्रीकांत भरतियाजी. बऱ्याच लोकांनी तिथे वर्दी लावली आणि तो एक खूप छान उपक्रम घडला असं मला सांगता येईल सकाळच्या वेळेला. आणि सगळ्यांनी या सगळ्याचं फार म्हणजे कौतुक केलं मुलींचं या बाबतीत.
आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना आवडल्याचं सांगितलं ना हे प्रदर्शन?
खूप खूप आवडलं. पहिले तर त्यांच्या सगळ्यांनी सांगितलं होतं साहेबांना वेळ नाही तर 2-3 बघतील, पण त्यांनी जवळजवळ भरपूर स्टॉल्सला न राहून भेटी दिल्या, गप्पा मारल्या मुलींशी, त्यांना प्रोत्साहित केलं आणि मग पहिल्या 3ला बक्षीसही दिलं. आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये महिलांचा ह्या पूर्ण उद्योजकतेमध्ये, या पूर्ण जगतामध्ये आणि स्टार्टअप्समध्ये कसा रोल असणार आहे, कसा आहे आणि महाराष्ट्र कसा आज पुढे आहे भारतामध्ये आणि त्यात महिला कशा पुढे आहेत हे सुद्धा आकडेवारी मांडून सांगितलं.
अरे वा.
आणि त्यानंतर त्यांनी SNDTचंही कौतुक केलं खूप. SNDT महिला विद्यापीठाने केलेला हा उपक्रम म्हणजे ही खरी आदरांजली आहे महर्षी कर्व्यांना, असंही त्यांनी नमूद केलं. त्यामुळे हा एक असा नवोन्मेष, नवीन नवीन मुलींना मिळालेला प्लॅटफॉर्म अगदी.
अगदी खूपच मोठी संधी आहे ही.
हो, ह्या संधीमुळे 110पैकी बऱ्याच कल्पना आज समाजापर्यंत पोहोचू शकतील. उद्याच्या या भावी उद्योजिका ह्या कशा पद्धतीने पुढे जातील हे आपल्याला दिसेल. कार्यक्रमाच्या वेळेलाच असं लक्षात आलं की किंबहुना त्याच्या आधीपासूनच राहतं मनामध्ये की हा एक वेळचा कार्यक्रम असू नये. म्हणजे 9 नोव्हेंबर 2025ला झाला आणि आता संपला असं न करता हा दरवर्षी व्हावा. दरवर्षीच्या 9 नोव्हेंबरला महर्षी कर्व्यांना जी आदरांजली व्हावी ती या अशा नवकल्पनांचीच व्हावी आणि ती खरी श्रद्धांजली त्यांना असेल. कारण आज समाजाची गरज बघून म्हणजे अभ्यासामध्ये आणि शिक्षणामध्ये हा जो बदल आहे तो त्यांना नक्कीच आवडत असेल.
आणि आज इथे तुमच्या विद्यार्थिनी आलेल्या आहेत, ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत, तर त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल? त्यांना एक कौतुकाची थाप तुमच्याकडून पुरस्काराच्या रूपाने मिळालेलीच आहे, तर त्यांना तुमचे काय आशीर्वाद आहेत?
हा, मुलींशी मी नेहमी संवाद करते. <laughs> त्या अर्थात त्या मुलींचं कौतुक आहेच आहे, कारण त्यांनी ना नुसती कल्पना नाही घेतली, त्यांना त्यांच्या टीचर्सनी जे मेंटरिंग केलं तर ती कल्पना एका मूर्त स्वरूपात, म्हणजे काहीतरी सबस्टॅन्शियल, काहीतरी प्रॉडक्ट, प्रोटोटाईप, त्यानंतर त्या अशा वेगवेगळ्या टप्प्यावरच्या आहेत या, तर त्यांचे प्रोटोटाईप्स जेव्हा तयार झालेले आहेत त्यावेळेला त्यांना बक्षिसं मिळाली. प्रोटोटाईपपर्यंत पोचण्याचा पल्ला सोपा नसतो.
खूप मोठा आहे.
चिकाटीने एखादा विषय, कल्पना आलेली ती मनात चिंतन करणे, त्याला पुढे नेणे, मग त्याच्यात येणारे अडथळे दूर करणे, लॅबॉरेटरीमध्ये काम करणे, कुठल्या तरी इंडस्ट्रीला व्हिजिट करून त्याला मूर्त स्वरूप आणणे, हा सगळा प्रकार मुलींनी केला, त्यांच्याबरोबर त्यांच्या शिक्षकांनी केला. त्या मुलींचं तर कौतुक आहेच आहे, पण आमच्या शिक्षकांचंही कौतुक आहे त्यामध्ये. आणि
आणि पेटंट पण रजिस्टर केलेत काही जणी.
काहींचे झाले आहेत, काहींचे होत आहेत. विद्यापीठातनं आपल्याला ती पण एक सोय करायची आहे. एक प्री इन्क्युबेशन सेंटर म्हणून आपण उभारतोय, त्याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी बटन दाबून केलंच आहे. तर ह्या 110 आयडियाज आपण त्या पोर्टलवरती अपलोड करतोय, केल्या आहेत, त्यातल्या काही झालेल्या पण आहेत, त्यातल्या वेगवेगळ्या टप्प्यावरती आहेत या आयडियाज. सगळ्या काही प्रोटोटाईप्सपर्यंत पण पोचल्या नाहीत, पण त्या ज्या टप्प्यावर आहे तिथून बोट धरून त्यांना स्टार्टअपपर्यंत आणि आपली कंपनी उभारण्यापर्यंतचं एक वाटचाल करण्याची एक व्यवस्था विद्यापीठाने केली आहे आणि तशी त्या मुलींना बोट धरून आपण त्या लेवलपर्यंत घेऊन जातो.
उद्योजकतेच्या वाटेवरचा हा एक नवा प्रवास आपल्या विद्यार्थिनींचा सुरू होणार आहे आणि अर्थातच तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे सर्व शिक्षक, मार्गदर्शक त्यांचे आणि विद्यापीठ त्यांच्या पाठीशी आहे. तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मी सुद्धा आकाशवाणीचे मनःपूर्वक आभार मानते, कारण की आपण काहीतरी केलंय आणि ते सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही एक जे या कार्यक्रमामार्फत आम्हाला संधी दिली आहे, SNDT महिला विद्यापीठाला दिली आहे, त्यामुळे संपूर्ण SNDT महिला विद्यापीठातर्फे, माझ्या शिक्षकांतर्फे, माझ्या विद्यार्थिनींतर्फे मी तुमचे मनःपूर्वक धन्यवाद देते.
उत्सव नाविन्याचा या अंतर्गत आपण ऐकत होतात SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव यांच्याशी नेहा खरे यांनी साधलेला संवाद. ही Akashwani Mumbai केंद्राची निर्मिती होती.